सगळी गंमत कशी धरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी भरली, मशीन डोक्यात शिरली का सारी सरकी गावताना भरली. 3000 खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले. तीन
एक जणांनी रडवलं पण एक जणांनी हसवलं सुद्धा.
मी सगळं इमोशनल झालते ना आईच्या गाण्यानं, म्हणून मी म्हटलं लाडकी बहीण गाणं घेतलं ना सगळं हसते म्हणून घेतलं गाणं.
हो.
लाडकी बहीण नवऱ्याची बहीण, लाडकी बहीण नवऱ्याची बहीण, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. 10-5 जणीची मीटिंग झाली, यायना भाड्यानं रिक्षा केली. 10-5 जणीची मीटिंग झाली, यायना भाड्यानं रिक्षा केली. तिकडं साईट बंद झाली व भजे खाऊन घराला आली. सरला आली, तारा आली, इसरून राहिली सरली, खाली इसरून राहिली सरली का सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. 3000 खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले. 3000 खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले. तिघा मिळून 1500 दिले व मला 3 भाऊ झाले. तिघा मिळून 1500 दिले का मला 3 भाऊ झाले. मुख्यमंत्र्याची बहीण नाही आता भीती कोणाची उरली. हिच्या मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली, मशीन डोक्यात शिरली व सारी सरकी गावताना भरली. या सरांचा आभार माना, एवढा कार्यक्रम ठुला, एकदा टाळ्या वाजा त्याला व एवढी विनंती तुम्हाला. बहीण भाऊ दोघ जण सगळी गंमत कशी धरली, मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. तर मशीन डोक्यात शिरली का सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, लाडकी बहीण नवऱ्याची दही, मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली का सारी सरकी गावताना भरली. आता मशीन डोक्यात शिरली का सारी सरकी गावताना. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाजच भुकेले व्हायले वाटतं तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की. जरा एकीना वागारे आता झाली स्वतंत्र भारत माता, जरा एकीना वागारे आता झाली स्वतंत्र भारत माता. छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे. असं.